अक्षरशः सगळीकडे आप दिसतंय. म्हणजे
आणि आणखीन एक विशाल, हा एक खूप मोठा फरक आहे. त्र्याण्णव जागा आम आदमी पार्टीच्या, हा जो बदल दिसतोय जागांचा, त्र्याहत्तर जागा वाढतायत आम आदमी पार्टीच्या. आणि दुसरीकडे काँग्रेसचा जर आपण विचार केला तर केवळ सोळा जागा सध्या आघाडी आहे या सोळा जागांवर आणि एकसष्ट जागांचं नुकसान होताना दिसतंय काँग्रेसला. त्यामुळं सत्ता काँग्रेसची का गेली हे या एकंदरीतच आकडेवारीवरनं आपल्याला बघायला मिळू शकेल. सोबतच वोटिंग पर्सेंटेज नेमकं किती आहे पंजाबमधलं हे देखील पाहणं प्रचंड महत्त्वाचं ठरणार आहे, कारण हा परफॉर्मन्स जो आता आम आदमी पार्टीनं दिलाय याची तुलना कदाचित दिल्लीमधल्या आम आदमी पार्टीच्या एकंदरीतच कामगिरीसोबत होऊ शकेल.
गुड गव्हर्नन्स, त्याचबरोबर त्वरित निर्णय घेणं, घेतलेले निर्णय, दिलेली आश्वासनं, त्याची पक्की अंमलबजावणी करणं हे दिल्लीकरांनी फार जवळून बघितलेलं आम आदमी पार्टीच्या बाबतीत.
बरोबर.
म्हणून तर bhagwant mann यांचं अभिनंदन करत असताना आम आदमी पार्टीच्या नेत्यांनी असं म्हणलेलं आहे की आम्हाला अपेक्षित होतं की काँग्रेसचं सरकार हे खरं तर झाडूने अक्षरशः बाजूला सारतील लोक, पण जनतेने व्हॅक्यूम क्लीनरच फिरवला असं त्यांनी त्या ठिकाणी म्हणलेलं आहे. म्हणजे आणखीन काही फॅक्टर जे खरं तर तू म्हणशील तर आपण जाणून घेऊ शकतो. यामध्ये जर आपण पाहिलं तर यामध्ये रुरल रुरल एरियाच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर काय स्थिती बघ आम आदमी पार्टीची, सगळीकडे तेच दिसतंय, पूर्णतः तेच दिसतंय. तुरळक ठिकाणी आपल्याला काँग्रेस असल्याचं इथे बघायला मिळतंय.
हा,
त्याचबरोबर पुन्हा एकदा जर आपण अजिंक्य फिल्टर लावलं, तूच सांग यातलं कुठलं तुला बघायला आवडेल?
आपण शहरी भागातला आढावा घेऊ.
शहरी भागातलं, ठीक आहे. अर्बन अर्बन जर आपण पाहिलं तर अर्बनमध्ये जर तू लक्षात घेतलंस तर इथे देखील आम आदमी पार्टी पार्टी बघ चौसष्ट जागा आणि काँग्रेस केवळ बारा.
हो,
बाकीबद्दल तर बोलायलाच नको, पण आम आदमी पार्टीने पंजाबमध्ये जोरदार मुसंडी घेतलेली आहे.
म्हणजे अनेक ठिकाणी आम आदमी पार्टीला जे यश मिळालेलं आहे ते यश जे आहे ते काँग्रेसला जे गेल्या निवडणुकीत जे मिळालं होतं ते यश आता आम आदमी पार्टीला मिळताना दिसतंय आणि हाच ट्रेंड कदाचित येत्या काळात आणखीन कायम राहण्याची शक्यता आहे. पंजाबमध्ये आम आदमी पार्टीची कामगिरी जबरदस्त दिसतीये.
शिवाय काही असे पंथ आहेत पंजाबमध्ये ज्यांचे फॉलोअर फार मोठ्या प्रमाणात आहेत.
खरंय,
जसं पाहायला गेलं तर चर्मकार समाजाचे समर्थक किंवा त्या समाजातली लोक, हा तिथला डिसायडेड वोटर आहे, म्हणजे ते ठरवतात की सर या ठिकाणी कोणा कोणतं कोणाचं सरकार बसवायचं आहे.
बरोबर.
आणि यात सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर होता तो शेतकरी आंदोलनाचा, जो खरं तर काँग्रेसला कॅश करता आला नाही.
भरपूर. आपण या सगळ्याच फॅक्टर्सचा आढावा घेऊया. एक ब्रेक घेऊया आपण. ब्रेक नंतर याच सगळ्या बाबींचा आपण आढावा घेऊया. काय नेमकी कारणं होती काँग्रेसच्या पराभवाची हे जाणून घेऊया. आपण ब्रेक घेणारच आहोत, मात्र तत्पूर्वी आपण सध्या ही दृश्य आपल्या स्क्रीनवर पाहतो आहोत. देवेंद्र फडणवीस
गोवा
हे आपल्याला या दृश्यांमध्ये दिसत आहेत. गोव्यामध्ये जे यश मिळतंय भाजपला, प्रमोद सावंत देखील या दृश्यांमध्ये आहेत. खूप जबरदस्त कामगिरी यावेळेला गोव्यामध्ये भाजपनं केलेली आहे.
एक्झिट पोलमध्ये जे अंदाज वर्तवले गेले होते, त्रिशंकू स्थिती राहील असं बोललं गेलं होतं, पण सध्या जर आपण पाहिलं तर भाजप इतर काही अपक्ष आमदारांच्या मदतीनं, सहकाऱ्यांच्या मदतीनं सरकार स्थापन करतंय की काय अशी सध्याची स्थिती आहे. आणि याबद्दल सातत्यानं भाजपचे नेते वक्तव्य देखील करतायत. मात्र जो काही निर्णय तो केंद्रीय नेतृत्व घेईल हे देखील सांगायला हे नेते विसरत नाहीये.
म्हणजे अजिंक्य, गोव्याबद्दल आत्ता या क्षणाला जर पाहिलं तर भाजप वीस जागा ज्या ऑलमोस्ट त्यांच्या आघाडीवरती आहेत, काँग्रेस बारा.
देखिए, मुझे बहुत खुशी है, गोवा में लोगों ने हमको प्रचंड बहुमत दिया है. बीस सीटें हमारी आ रही है, शायद एक दो सीटें और आएगी. मैं इतना ही कहना चाहता हूं कि ये हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी पर लोगों ने विश्वास दिखाया है और भारतीय जनता पार्टी को ये जो जीत मिली है, मैं गोवा के जनता का बहुत बहुत आभार व्यक्त करना चाहता हूं. देखिए, गोवा में भले ही हमको मेजॉरिटी मिल रही है, फिर भी हमारे साथ इंडिपेंडेंट्स आ रहे हैं, हम उनको साथ में लेंगे. एमजी पार्टी भी हमारे साथ आएगी, हम उनको भी साथ में लेंगे. सबको साथ में लेकर हम लोग एक अच्छा सरकार बनाएंगे. बस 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 करू करू नाही, असं आहे की या संदर्भात आमची सेंट्रल पार्टी निर्णय करते.
एकच प्रश्न, आज संध्याकाळपर्यंत.
इस इस बारे में निर्णय जो है वो बीजेपी का पार्लियामेंट्री बोर्ड करता है. वो जैसे हमको कहेंगे कि निर्णय हुआ है, तब हम सत्ता का दावा करेंगे. हाँ, होगी, वो तो होगी होगी.
Thank you sir, sir thank you.